नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अर्धा लिटरच्या प्रमाणामध्ये उपवासाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी चार चमचे भगर घेतलेली आहे. ह्या चमच्याने चार चमचे भगर घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे. आपल्याला धुवून घेणं खूप गरजेचं आहे, कारण काय होतं, यामध्ये केमिकलची पावडर वगैरे लावलेली असते, जाळी आळी लागू नये म्हणून. त्यासाठी आपल्याला स्वच्छ धुणं हे खूप गरजेचं आहे. आणि यामध्ये स्वच्छ करायचं कारण म्हणजे की यामध्ये गाराचे सुद्धा खडे असतात. काही वेळेस आपण पदार्थ बनवताना तसाच घेतो आणि त्यामध्ये कचकच लागू शकतं, त्यासाठी स्वच्छ करणं खूप गरजेचं आहे. आता ही भगर आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर आता आपल्याला भगर भाजायची, त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि यामध्ये आपल्याला ही भगर घालायची आणि मंद गॅसवर सोनेरी रंगावर भाजून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, आपली खीरसुद्धा ही एकदम खमंग स्वादिष्ट सुमधुर अशी चवीला लागते. आता ही आपण भाजून घेऊ. इथे बघा, भगरसुद्धा सोनेरी रंगावर खमंग अशी भाजलेली आहे. आता ही काढून आपल्याला थंड करायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चालूबंद चालूबंद करून रवाळ अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता त्याच पॅनमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. आता तूप आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता तूप चांगलं गरम झालं की यामध्ये घालायचं आहे आपल्याला काही साहित्य. सुकामेवा घेतलेला आहे एक चमचाभर, इथे आपण मनुका घेतलेला एक चमचाभर, इथे काजूचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले, एक चमचा पिस्ता आणि बदाम एक एक चमचा, आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे, कारण आपण अर्धा लिटरच्या प्रमाणामध्ये खीर बनवतो, त्यासाठी मी इथे अगदी एक एक चमचाच घेतलेला आहे. तुम्ही जास्तीच्या प्रमाणामध्ये जर करायची असेल तर थोडंसं तुम्ही सुकामेवा वाढवून घ्यायचा आहे. अगदी दोन मिनिटे आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण पॅनसुद्धा गरम आहे, तूप गरम झालेलं, त्यामुळे पटकन असं परतून झालेलं आहे. इथे बघा, परतून झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आणि हा सुकामेवा आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचा आहे. तर इथे खीर बनवण्यासाठी मोठी जाडबुडाची कढई मी गरम करायला ठेवली आणि त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा लिटर दूध. इथे मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि आधी हे मी तापवून घेतलेलं आहे. तुम्ही कच्चं घेतलं तरी चालेल, पण काय होतं माहिती का, कच्च्या याची चव वेगळी लागते आणि आधी जर तापवून जर दूध घेतलेलं असेल तर त्याची चव ही एकदम खमंग लागते. आता ह्या दुधाला आपल्याला उकळी काढायची आहे.
तर इथे दुधाला छान खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये घालायची आहे आपल्याला साखर. तर इथे मी अर्धा लिटर दुधासाठी तीन चमचे साखर घेतलेली आहे. आता तुम्हाला गोड कमी जास्त करायचा असेल तर त्यानुसार तुम्ही साखर घालायची आहे. आता साखर आपण सगळी ही विरघळून घेऊ, कारण दूध गरम आहे, पटकन अशी विरघळले जाते. आता साखर विरघळलेली आहे आणि जी आपण भगर भाजून बारीक करून घेतलेली, खूप जाडही नाही आणि खूप बारीक नाही, अशी रवाळ अशी आपण वाटून घेतलेली आहे. ती अगदी थोडी थोडी आपल्याला घालायची, म्हणजे यामध्ये ना गाठी गठोळ्या अजिबात होत नाही. आणि एका हाताने टाकायची आणि एका हाताने चमच्याने हलवत राहायचं आहे, म्हणजे अजिबात याची गठोळी होत नाही आणि खीर चवीला अप्रतिम लागते. आता नवरात्र चालू होणार आणि बऱ्याच जणांना महिन्याचे उपवास असतात, काहींना सात दिवसाचे, अकरा दिवसाचे, उठता बट बसता असे उपवास असतात आणि नेहमी नेहमी बटाटे, रताळी, साबुदाणा खाऊन कंटाळा येतो. तर अशा वेळेस काय करायचं, अशी खीर एकदा बनवून ठेवायची आणि सकाळ संध्याकाळ खायची. एकदम पोट भरल्यासारखं होतं आणि दमदमीत राहतं. आता हे जी आपण भगर घातलेली ती चांगली आपल्याला दोन ते तीन मिनिटे शिजवून घ्यायची आहे आणि बारीक केल्यामुळे ती पटकन शिजल्या जाते. तर आपण भगर घातल्यानंतर तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटांनी लगेच असा दाटसरपणा यायला लागलेला आहे आणि भगरसुद्धा शिजलेली आहे, फारसा वेळ लागत नाही. आता जशी जशी शिजत जाईल, थंड होत जाईल, तशी तशी ती दाटसर व्हायला सुरुवात होते. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे तीन ते चार काड्या मी एकदम थोड्याशा अर्धा चमचा दुधामध्ये, गरम दुधामध्ये घालायच्या, म्हणजे छान अशा भिजल्या जातात. आता हे ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालायचं आहे. त्यानंतर इथे अर्धा चमचा साखरेत बारीक केलेली वेलची पूड आणि जे आपण सुकामेवा तळून घेतलेला तो सगळा यामध्ये घालायचा आहे. आणि आता आपल्याला पुन्हा एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पाच मिनिटे आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, कारण आपण दूध आधी गरम करून घेतलेलं आहे. कच्चं जर दूध तर तुम्ही घेतलं तर तुम्हाला पाच ते सात मिनिटे खीर ही आटून घ्यावी लागेल, तरच तुमची खीर ही चवदार होईल. आता आपण ही अगदी थोडा वेळ आपण आटवून घेऊ. तुम्ही इथे बघू शकता दाटसरपणा लगेचच तुम्हाला दिसत असेल. करायला खूप सोपी पद्धत आहे, अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही केली तरी खूप चविष्ट होणार आणि सगळ्यांनाच आवडेल. अगदी खीर बघूनच सगळे उपवास धरतील एवढी छान अशी ही खीर तयार होते.
तर इथे पाच मिनटं झालेले आहे आणि तुम्ही खीर बघू शकता, अतिशय सुंदर वास दरवळतोय आणि सुमधुर स्वादिष्ट अशी ही आपली उपवासाची खीर तयार झालेली आहे. तुम्ही इथे दाटसरपणा बघू शकता आणि गरम गरम खायला तर अप्रतिम लागते. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही नवरात्रीच्या उपवासामध्ये ही खीरीसाठी एक दिवस नक्की राखून ठेवा आणि ही उपवासाची खीर तुम्ही जरूर करून बघा. करायला खूप सोपी आहे आणि कमी मेहनतीत आणि कमी वेळेत कमी साहित्यामध्ये आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही उपवासाची खीर जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.